माझं नाव संतोष गणपत सांडे. Thanyacha Raja Govinda pathakाची जेव्हापासून स्थापना झाली, त्याचे व्यवस्थापक श्री तुकाराम बालू वाडकर, तेव्हापासून आम्ही सुरुवात केल्यापासून या गोविंदाचे सदस्य आहेत. आणि आत्ताची नवीन पिढी आणि तेव्हाची जुनी पिढी, तेव्हा आम्ही टेंभी नाक्याला दोन वेळा टेंभी नाक्याची हंडी फोडून हॅट्रिक होती, हॅट्रिक चुकली, पण आम्ही पहिले गोविंदा पथक असे आहेत की जे दिघे साहेबांनी या गोविंदा पथकाला नाव दिले ठाण्याचा राजा, ते म्हणजे आम्ही बॉम्बेच्या गोविंदा पथकांना टप देऊन 7 थर मारून दाखवले. आणि त्यापासून पूर्वीपासून 2 गोविंदा टेंभी नाक्याला लागायला लागले, एक तर ठाण्यांसाठी, एक बॉम्बेसाठी. आणि ही प्रथा अजूनपर्यंत चालू राहिलेली आहे. आता आमच्या वयाप्रमाणे आम्ही यांना सपोर्ट करतो आणि यंग पिढी आहे, यांनी आता जागेवर प्रॅक्टिस मध्ये चढ उतर करून 8 थर लावून उतरले. आणि हा गोविंदा असाच पुढे भावी पिढी नेणार याची मला मनापासून माहिती आहे की हा गोविंदा आयुष्यात आता खूप खूप मोठा होईल. आणि Thanyacha Raja Govinda pathak हा मेहनत करत आहे आणि खूप प्रगतिशील आहे आणि तो गोविंदा पथक आज ठाण्यामध्ये नाव करत आहे आणि या वर्षीही करणार याची मला फुल खात्री आहे.